प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये सामाजिक कार्यकर्त्या शोभनामाई शिंदे यांनी पवनपुत्र हनुमान मंदिर येथे विधिवत पूजा अर्चा करून आज आपल्या प्रचाराचा खऱ्या अर्थानं शुभारंभ केला. हनुमान महाराजांचे आशीर्वाद घेत नारळ फोडून त्यांनी जनतेच्या सेवेसाठी नव्या जोमाने मैदानात उतरण्याचा निर्धार व्यक्त केला. शोभनामाई शिंदे या गेल्या तब्बल पंधरा वर्षांपासून छत्रपती फाउंडेशन, महिला मंडळ आणि महालक्ष्मी महिला मंडळ यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. महिलांसाठी विविध उपक्रम राबवणे, गरजू कुटुंबांना मदत करणे, समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करणे तसेच परिसरातील नागरिकांच्या लहान मोठ्या समस्या सोडवण्यासाठी त्या नेहमीच पुढाकार घेताना दिसतात. विशेष म्हणजे त्यांच्याकडे कोणतेही राजकीय पद नसतानाही त्यांनी निस्वार्थपणे समाजसेवेचे कार्य अखंडपणे सुरू ठेवले आहे. प्रभागातील नागरिकांच्या कुठल्याही समस्या असोत, पाणी, रस्ते, वीज, स्वच्छता किंवा वैयक्तिक अडचणी, त्या सोडवल्याशिवाय शोभनामाई शिंदे थांबत नाहीत, असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. जात पात, धर्म किंवा पक्षभेद न करता सर्वसामान्य माणसाचे काम करणे हा त्यांचा स्वभाव असल्याचं नागरिक सांगतात. प्रचाराच्या शुभारंभावेळी शोभनामाई शिंदे यांनी घरोघरी जाऊन नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेतली आणि आपले परिचय पत्रक दिले. नागरिकांशी संवाद साधताना त्यांचे प्रश्न, अपेक्षा आणि समस्या जाणून घेतल्या. त्या प्रभागात फिरत असताना नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि आपुलकी दिसून येत होती. यावेळी अनेक स्थानिक नागरिकांनी प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये नवीन चेहरा हवा अशी स्पष्ट भूमिका मांडली. शोभनामाई शिंदे यांच्यासारख्या समाजाशी थेट जोडलेल्या, कामातून ओळख निर्माण केलेल्या व्यक्तीला मोठ्या मताधिक्यांनी निवडून देण्याचा निर्धारही नागरिकांनी व्यक्त केला. समाजसेवेच्या भक्कम पायावर उभ्या असलेल्या शोभनामाई शिंदे यांच्या प्रचाराच्या या शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे दिसत असून आगामी निवडणुकीत त्यांची उमेदवारी चर्चेचा विषय ठरतेय.
मी शोभनामाई हिम्मत शिंदे, प्रभाग क्रमांक पंचवीस वार्डातून शिवसेना उमेदवारी निवडणुकीत उभी राहणार आहे. तर मला सगळ्या बहिणी भगिनींनो व माझे माता बहिणींनो, सगळ्यांनी मला एक मतदानाचा विजय करा एवढी मी विनंती करते.
श्रीराम. प्रभाग क्रमांक पंचवीस येथून मान्य शोभनामाई शिंदे, अतुल भाऊ सानप असतील, अमृतकर दादा असतील, त्यानंतर सचिन भाऊ कमानकर असतील, हे आपल्या प्रभागातून इच्छुक उमेदवार आहेत. तसेच आपला अजेंडा हाच आहे, विकास झाला, प्रभागाचा विकास झाला पाहिजे. तसेच महिलांच्या समस्या सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण यासाठी आपण लढत आहोत. त्यानंतर तसेच नाशिकची परिस्थिती पाहता नाशिक हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे आणि तो कायम अबाधित राहील. आज पाहता प्रभागातील तसेच नाशिकमधील लोकांच्या लोकांचं असं म्हणणं आहे, आम्ही यंदा विचारधारेला मतदान करू, नाशिक महापालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकू. जय महाराष्ट्र.
नाहीये. आम्ही म्हणजे जे माझे उमेदवार आहे ते पण पहिल्यांदाच उभे आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे पहिल्यांदाच प्रचार करतोय. आम्हाला राजकारणातलं खूप ज्ञान आहे असं नाही, पण एक हक्काचा आमचा उमेदवार निवडून यावा यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि सर्वांनी आमच्या उमेदवाराला निवडून आणावं आणि आमच्या महिलांसाठी त्या उमेदवाराने काहीतरी करून दाखवावं, हीच आमची अपेक्षा त्या उमेदवाराकडून आहे. त्यांच्यासाठी आम्ही खूप लढा करणार आहे आणि आमच्या प्रभागातील सौ जेवढे बी आपले नागरिक, महिला, भाऊ, बाबा जे कोणी असतील त्यांनी शिवसेनेला मतदान देऊन विजयी करावं एवढंच मला म्हणायचं.
महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी नितीन चव्हाण, सिडको.